हिंगोली येथील मेराजुल उलूम मस्जिदमध्ये हिंदू बांधवांच्या समोर मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करून मस्जिद आणि मदरशामध्ये दिल्या जाणाऱ्या शिक्षणाविषयी माहिती दिली. मुस्लिम समाजातील पवित्र प्रार्थना स्थळ मस्जिदमध्ये मुस्लिम बांधव कशा प्रकारे नमाज अदा करतात, तसेच मुस्लिम मदरशामध्ये मुलांना दिल्या जाणाऱ्या शिक्षणाची सर्व माहिती हिंदू तसेच इतर समाजातील बांधवांना व्हावी यासाठी हिंगोली येथील मस्जिद मेराजुल उलूम पेन्शनपुरा येथे परिचय आणि मानवतेचा संदेश या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या मस्जिद आणि मदरशामध्ये परिचय मेळाव्यात मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांच्या समोर नमाज अदा केल्यानंतर मदरशामध्ये मुस्लिम मुलांना दिल्या जाणाऱ्या शिक्षणाची सर्व माहिती सांगितली. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्यासह सर्व धर्मियांचे नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी मस्जिद व मदरसा परिचय तसेच मानवताचा संदेश असा एक कार्यक्रम इथं घेण्यात आला. आमचे प्रेक्षक प्रेक्षित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जे आम्हाला संदेश दिलेला आहे, शांतीचा शांतीचा संदेश जे दिलेला आहे ते संदेश देण्याकरिता, तसेच जे आज प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होत असते होत आहे त्याला कुठंतरी तडा देण्याकरिता सर्व समाज बांधवांनी मिळून इथं एक मस्जिद परिचय तसा मदरसा परिचय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये जे मस्जिदमध्ये जे काही कार्यक्रम नमाज होत असते ते त्याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तसे मदरसेमध्ये जे मुलं शिकतात त्यांचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यांचा सगळं जे काही सिलेबस आहे ते सुद्धा सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांना दाखविण्यात आलेला आहे व सर्वांनी इथं येऊन एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे की इथं सर्व काही चांगल्या प्रकारे चालत आहेत. आणि आमचा याचा मागचा उद्देश एवढाच आहे की हे जे दरी पडत आहे त्याला कुठेतरी कमी करायचं आहे. भारत हा आपला प्रिय देश आहे. भारतासाठी आम्ही सर्व मुस्लिम बांधव आपल्या प्राणापेक्षा जास्त याला मोह प्रेम देत आहोत. आणि आमचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रहमतुल आलमीन आहे, सर्व जगासाठी रहमत व दया आहे, त्यांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे की आपण सर्वांसाठी चांगले राहावे आणि जमीन वालों पर जो रहम करेगा, जमीन वालों पर रहम करो, आसमान वाला तुम पर रहम करेगा, अशी त्यांची हदीस आहे. व दुसऱ्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की जो अच्छा आदमी वो है जो लोगों को नफा पहुंचाए, खैरुन्नास मै यनफउन्नास. चांगला व्यक्ती ते आहे जे दुसऱ्यांना दुसऱ्यांसाठी चांगला करतो, दुसऱ्यांचा चांगला करतो. तर असा आम्हाला जे संदेश दिलेला आहे त्या संदेशाच्या उद्देशाने आम्ही इथे एक कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यामध्ये सर्व समाजचे लोक सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केला.
Rajiv Gawali, Star Maharashtra News, Hingoli.